मुंबईचं हृदय समजलं जाणारं मरीन ड्राईव्ह या जागेला यंदा तब्बल शंभर वर्ष पूर्ण झाली. आजही हजारो लोक इथं रोज येतात, समुद्राच्या लाटा, सूर्यास्ताचा नजारा आणि किनाऱ्यावरचं शांत वातावरण अनुभवायला. पण आता मुंबईकरांसाठी आणखी एक गोड बातमी आहे. मरीन ड्राईव्ह सारखंच दुसरं एक नवं आकर्षण तयार झालंय. पंधरा जूनपासून मुंबईकरांना एक नवा सी फेस अनुभवायला मिळणार आहे. मुंबई महापालिकेकडून तयार करण्यात आलेल्या कोस्टल रोडवरील विहार मार्गाचं उद्घाटन होणार असून प्रियदर्शनी पार्कपासून ते वरळी सी लिंकच्या टोकापर्यंतचा सात पूर्णांक पाच किलोमीटरचा हा सुंदर रस्ता आता नागरिकांसाठी खुला होणार आहे. या मार्गाचं खास वैशिष्ट्य म्हणजे चालण्यासाठी, धावण्यासाठी आणि सायकल चालवण्यासाठी स्वतंत्र प्रोमोनेट तयार करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे दर चारशे मीटरवर एक अंडरपास दिला गेलाय, त्यामुळे दोन्ही बाजूंना सहजपणे जाणं शक्य होणार आहे. बारा हेक्टर परिसरात उभारण्यात आलेल्या या प्रकल्पात सुमारे सत्तर टक्के क्षेत्र हिरवळीने व्यापलेलं असेल, तर उर्वरित जागेत पायवाटा, सायकल ट्रॅक आणि लोकांसाठी बसण्याची उत्तम सोय करण्यात आली आहे. या मार्गावर नऊ वेगवेगळ्या थीमवर आधारित बागा, ज्यात बटरफ्लाय गार्डन, ओपन थिएटर आणि इतर मनोरंजन सुविधा असतील, अशा आकर्षणांचा देखील समावेश आहे. मुंबईच्या सौंदर्यात भर घालणारा आणि मुंबईकरांना एक नवं विहारस्थळ देणारा हा प्रकल्प निश्चितच एक मोठा टप्पा ठरणार आहे.